त्यांना झाडू घेऊन हे झाडायला चालू केलेलं. आत्ता कामं चालू कर. रविदादा हाय हाय, ह्यांनी आपलं वरच्या जाळ्या झाडायला चालू केलेले आहेत. तर चला तुम्हाला ए विंगचं hostel दाखवतो आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हॉस्टेलवरती चा आहे, म्हणजे कॉलेजची कामं वगैरे सगळे चालू आहेत. त्यामुळं आता गेल्या वर्षी प्रमाणे म्हणजे सालाबाद प्रमाणे यंदाही यावर्षी आपला हॉस्टेलचा कार्यक्रम होणार आहे. हॉस्टेलचा कार्यक्रम म्हणजे सत्यनारायणाची महापूजा असते. त्याच्यासाठी आपण hostel हे घरासारखं असतं, त्यामुळे ते सगळं स्वच्छ धुवून वगैरे सगळं टकाटक एकदम जबरदस्त अशा पद्धतीने करत असतो. तर त्याची सुरुवात आज झालेली आहे, म्हणजे आज 25, 28 तारखेला हा कार्यक्रम आहे. तर चला आता आपल्याला पटकन hostel झाडायचं आहे, ते धुवून काढायचं आहे, असे बरेच काम आहेत. बाकीचे सगळेजण त्याच्यामध्ये गुंतलेले पण आहेत. तर मीही आता पटकन जातो, तुम्हाला दाखवतो की कोण कोण काय करत आहे. प्रत्येकाने आपापल्याला कामं वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असणार आहेत. तर एकदम भारी व्हिडिओ भारी होणार आहे आणि मस्तपैकी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि नसतील आवडत तर सबस्क्राईब करा. आता पात्रवट तुला हे धुवायला सांगितलेलं आहे काय, इथं तू हे करायला नाही सांगितलं. तर सगळेजण आपापल्या कामामध्ये प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे. रविदादांनी इकडे आपलं त्यांचं डिस्कशन चालू आहे. परत बाकीचे आपले जे मुलं आहेत ते कचरा गोळा करत आहेत, कोणी कोणी नाकाला बांधून वगैरे हे करत आहेत. अक्षय दादा
हे अक्षय आहे ना, अक्षय काय करत नाही, नुसता हे फुगरी मारतोय हा.
व्हिडिओ मध्ये दाखवण्यासाठी नाही, पण ते रिअल मध्ये काम करते. त्यांनी पूर्ण तो हाफ पॅसेज झालेला आहे.
त्याच्या अंगात केजरीवाल आलेला आहे.
हर्षद दादा आपलं कामापुरतं आता व्हिडिओ मध्ये येण्यासाठी करत होते.
बाबल्याच्या अंगात केजरीवाल.
तर अशा प्रकारे म्हणजे सगळेजण एकदम रमून मस्तपैकी चालू झालेलं आहे.
Waiting for hostel day.
Okay, पशादादाकडे सगळं नियोजन आहे की कोण कसं काय काम करतंय का बघायला चालू आहे. इकडून वरती म्हणजे सगळा हा पॅसेज वगैरे पूर्ण झाडून घ्यावा लागतो. म्हणजे झाडून म्हणजे कसं आपण कचरा वगैरे केलेला असतो ना, तोच झाडायचा असतो, असं काही दुसरं याच्या व्यतिरिक्त करायचं नसतं. आता यांनी हे जे दिवे लावलेत ना, ते ऍक्च्युली म्हणजे तिथे घाण झालेली होती जास्त प्रमाणात, ते म्हणजे ते जाळण्याचा प्रयत्न करते. ऐ वरती काय जाळू नका बरं का. इकडून बकेट घेऊन आलेला दिनेश, तो खिडक्या पुसायचं काम करतोय. तर अशा पद्धतीचे म्हणजे सगळे काम चालू आहे. आता जवळपास किती वाजलेत?
हे काढा रे, काढा हे.
7 वाजत आलेत. अजून आपल्याला बरंच काय काम आहे. आजचं जेवढं काम होतं ना तेवढं सगळ्यांनी झालेलं आहे. तर आता आजच्याला उद्याच्याला आपल्याला अजून खूप सगळं काम आहे, त्यामुळे आता मीटिंग वगैरे चालू झालेलं आहे. तर आता उद्याचा पण आपण बघू उद्याच्या ह्याच्यामध्ये काय होतं ते. तर कामाचा दुसरा दिवस म्हणजे hostel दिवस आपल्याला जवळ येत आहे. सत्यनारायणाची जी पूजा आहे ना ते रविवारी पूजा आहे. तर 2 दिवस अगोदर जसं आपला जे पूजेचं म्हणजे जे कार्यक्रमाची रूपरेषा होती ना, म्हणजे hostel साफ करणं वगैरे सगळ्या गोष्टी आज चालू आहेत. तर आज 2 दिवस बाकी आहेत, तोपर्यंत हॉस्टेलला धुवून वगैरे घेतलं जातं. 2 hostel आहेत, ए विंग्स आणि बी विंग्स. तर चला आपण बघू काय काय करते. त्यांना झाडू घेऊन हे झाडायला चालू केलं. आता कामं चालू कर.
तर आता हे सगळं आपल्याला हा पॅसेज वगैरे आहे ना सगळं धुवून घ्यावा लागतो, म्हणजे कारण की आपणच राहिलेलो असतो वर्षभर, तोपर्यंत हे घाण केलेलं असतं, म्हणजे घाण म्हणजे झालेलं असतं घाण. रविदादा हाय हाय, ह्यांनी आपल्या वरच्या जाळ्या झाडाय चालू केलेले आहेत बघा. तर आपल्याला हे थोड्या वेळानं आहे ना हे सगळं धुवून घ्यायचं आहे. हा बघा फोटो व्हिडिओ चालू झाला ना लगेच कामाला येतो. थोड्या वेळानं जो आहे ना आपल्याला हा पण पॅसेज आहे ना, हा सगळा पॅसेज आपल्याला धुवून काढायचा असतो, कारण की इथे आपल्याला कार्यक्रम होणार असतो आणि सगळे प्रेक्षक वर्ग इथे बसलेले असतात. इथे आपल्याला संध्याकाळी पताके वगैरे सगळ्या गोष्टी इथे करायच्या असतात. त्यामुळं हॉस्टेलचं रूपांतर आहे ना ते एकदम असं बेस्ट याच्यामध्ये इव्हेंट्समध्ये कन्वर्ट केलं जातं, त्यामुळे एकदम मजा येते हॉस्टेलसाठी. तर चला तुम्हाला ए विंगचं hostel दाखवतो आता. की सर्व यांनी म्हणजे असं हे पुसून काढलेलं आहे, पूर्णपणे पाण्याने पुसून काढलेलं आहे. सगळेजण पुसायला चालू केलेलं आहे, म्हणजे स्वच्छ एकदम टकाटक मध्ये करायला चालू आहे. दरवाजा, खिडकी. तर अशा प्रकारचे म्हणजे आता हे सगळं अगोदर वरचं झाडून काढणार आहेत, रूमा वगैरे सगळ्यांनी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर हा फरशी पुसण्याचा पण कार्यक्रम होणार आहे. तर चला आपल्याला अजून बाकीचे त्या हॉस्टेलचे पण भरपूर काम आहेत, आपल्याला ते काम करून घेऊ.
तर वरील सर्व स्वच्छता झाल्यानंतर सर्व मुलांनी येऊन जो आपल्याला खालचा हा पॅसेज होता ना, हा पूर्णपणे पाण्याने स्वच्छ आणि निरम्याने घासून पूर्णपणे धुवून घेतला.
तर जवळपास 9 वाजत आले, सगळेजणांनी एकदम व्यवस्थित असं, आता हे कसं काळोख्याच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसत नाही, पण सगळ्याच्या परिश्रमाने सगळ्यांनी मेहनतीने घरासारखं एकदम चकचकीत असं धुवून काढलेलं बघू शकता, म्हणजे एकदम स्वच्छ टकाटकमध्ये धुवून काढलेलं आहे सगळं. अजून अजून कामच चालू आहेत अजून असे, म्हणजे अशा प्रकारचे खूप
आनंदाने उत्साहाने सगळेजण काम करत असतात, कारण की कार्यक्रम हा सगळा hostel बॉयजचा असतो. त्यामुळे एकदम मजेशीर असा कार्यक्रम. अजून आपल्याला वेगवेगळी कामं, अजून खूप सारी कामं राहिलेली आहेत. आजचं जे काम होतं ना ते सर्व झालेलं आहे, म्हणजे धुणं वगैरे आणि सगळं hostel वगैरे चकाचक एकदम झालेलं आहे. त्यामुळे आता उद्याचं जे नियोजन राहिलेलं आहे म्हणजे पताके बनवणे किंवा बांबू आणणे आणि अजून बऱ्याच गोष्टी, इथे नेट वगैरे बांधणे आणि फुल उद्याच्याला सजवणे, हे उद्याचं काम आहे. त्यामुळे चला आता उद्या म्हणजे बघायचं आपल्याला त्याच्यामध्ये काय होतंय ते, कारण की आता काही जणांचे एक्झाम पण चालू आहे, त्यामुळं आज थोडं एक सिस्टमिक पद्धतीने कामाचं नियोजन चालू आहे.